अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा तेरा मागण्यासाठी चार जानेवारीपासून राज्यव्यापी बेमुदत संप. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे दिनांक चार जानेवारीपासून राज्यव्यापी बेमुदत संप करणार असल्याचं निवेदन तालुका अंगणवाडी संघाच्या वतीनं वरिष्ठांना आज देण्यात आलं. औद्योगिक कलह कायद्याच्या बावीस कलमाप्रमाणे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ हे एकूण तेरा उल्लेखनीय मागण्यांसाठी दिनांक चार डिसेंबरपासून संपाची नोटीस देत आले आहेत. यावर शासनानं कोणतीही दखल घेतलेली नाही. शासनानं मागण्या मान्य कराव्या या हेतूनं राज्यातील दोन लाख अंगणवाडी महिला कर्मचारी न्याय मिळेपर्यंत चार डिसेंबरपासून संपावर गेलेले आहेत. याची पूर्वसूचना संघटनेनं संदर्भीय पत्राद्वारे सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला बाल विकास विभाग तसेच प्रधान सचिव, आयुक्त यांना संपापूर्वी दिलेली होती. मात्र समर्थनीय चर्चा न झाल्यामुळं नाईलाजानं राज्यभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना संपावर जावं लागत असल्याचं तालुका अध्यक्ष रुक्मिणा संजय पवार यांनी म्हटलं आहे. प्रतिनिधी मायाताई सागर पाईकराव, यवतमाळ.
नमस्कार, मी महागाव तालुका अध्यक्ष संघटनेची अं, रुक्मिणा संजय पवार. आम्ही आज इथं अं, प्रकल्प अधिकारी, अं, तहसीलदार तसेच बी डी ओ साहेब, ग्रामीण पोलीस स्टेशन यांना सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून आमचं बेमुदत संप आहे. तसंच चार जानेवारी रोजी दोन हजार चोवीस रोजी आमचं इथं तालुक्यावर मोर्चा करण्यात येणार आहे. सव्वीस डिसेंबर पासून आमचे धरणे आंदोलन जिल्हा लेवलवर चालू आहे. या शासनास आम्हाला आमची मागणी आहे की आम्हाला मानधन नको, फक्त वेतन आहे, वेतन आणि पेन्शन द्या. आमचे आज चार डिसेंबर पासून संप असून आणखी आमचे कोणत्याच मुख्यमंत्रीनं किंवा मंत्रीनं आमची कोणती दखल घेतली नाही. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचा संप चालू राहणार आहे.